बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
याची माहिती न घेता शासनाने त्यांना एक कोटी अदा केलेत. प्रसाद पाटील. शिवदुर्ग शेतकरी गट, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur या शेती गटाची स्थापना करताना ज्या शेतकरी सभासदांची नोंद करण्यात आली होती त्यावेळी या सर्व शेतकरी सभासदांचे सातबारा आठ अ खाते उतारे शासन दप्तरी जमा करण्यात आले नसल्यामुळे आज मनसे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत कसूर करणाऱ्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध बडतर्फीची कारवाई करण्यात यावी व शिवमुद्रा शेतकरी गटाची मान्यता रद्द करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देता यावा या मागणीचे निवेदन जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांना देण्यात आले. यावेळी मनसे शहराध्यक्ष प्रसाद पाटील म्हणाले,
गोरगरीब शेतकऱ्यांचा घामाचा पैसा या पांढरपेशी पुढाऱ्यांच्या बगलबच्चांना देण्याचा डाव या kolhapur जिल्ह्यातल्या कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आखलेला आहे. शिवमुद्रा शेतकरी गट, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur या शेतकरी गटानं हा बोगस शेतकरी गट स्थापन केलेला आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी याचे सभासद हे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, प्राध्यापक आहेत, तलाठी आहेत, ज्यांचं वार्षिक उत्पन्न सात लाखापेक्षा जास्त आहे. अशी जी काही लोक आहेत त्यांना याच्यामध्ये सभासद घेतलेला आहे. काही गोरगरीब शेतकरी ज्यांना अंगठा उठवला जातो, ते आयुष्यात त्यांनी आजपर्यंत कधी सही केली नाही, त्यांच्या सह्या मारून या ठिकाणी हा बोगस गट स्थापन केलेला आहे. शासनाची कोणती परवानगी घेतलेली नाही. एक कोटी रुपये अनुदान लाटून यांनी जुन्या मशिनरी दुसऱ्या शेडमध्ये या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. एक कोटी रुपये अनुदान शासनाचं मंजूर करून घेत असताना हे प्रकल्प कुठल्या गट नंबरवर आणि कुठल्या सर्वे नंबरवरती उभारला जाणार याची माहिती न देता शासनाने त्यांना एक कोटी रुपये अदा केलेले आहेत. स्वतः जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या शिवमुद्रा गटाच्या चौकशीचे तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले होते, मात्र पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील या कृषीच्या अधिकाऱ्यांनी कोलतांडा दिलेला आहे. सगळ्यात महत्वाची बाब, खोट्या मशिनरी आणून जुन्या स्क्रॅप मधल्या मशिनरी तिथे बसवलेल्या आहेत.
याबरोबर तत्कालीन तालुका कृषी अधिकारी किरण पाटील यानं हा सगळा मॅनेज केलेला असताना, तो उपविभागीय कृषी अधिकारी झालेला असताना, तक्रार असताना देखील, चौकशी चालू असताना त्यानं पंधरा लाख रुपये त्या गटाच्या खात्यावरती त्यांनी वर्ग केलेले आहेत. जीएसटीची खोटी बिलं जोडलेली आहेत. आज अशा पद्धतीने शासनाचं एक कोटी रुपये यांनी लाटलेले आहेत.
हे आंदोलन जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी निलेश धुम्मा, निलेश आजगावकर, यतीन होरणे, अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे, राजन हुल्लोळी, सुनील तुपे, रणजित वरेकर, उत्तम वंदुरे, मोहसिन मुल्लानी आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.